नमस्कार, आपण इयरबुक दोन हजार पंचवीस बघत आहोत आणि त्यामध्येही आपण राजकीय घडामोडी बघत आहोत. त्यामध्ये आपण पंधराव्या विधानसभेतील बावीस महिला आमदार बघणार आहोत. तर बघा, महिला आमदारांची नावे, पक्ष आणि मतदारसंघ आधी वाचून घेते आणि त्याच्यानंतर काही गोष्टी सांगते. ठीक आहे. बघा, विद्या ठाकूर भाजप गोरेगाव, मनीषा चौधरी भाजप दहिसर, मंदा म्हात्रे भाजप बेलापूर, सीमा हिरे भाजप नाशिक पश्चिम, स्नेहा दुबे भाजप वसई, नंतर श्रीजया चव्हाण भाजप भोकर, सुलभा गायकवाड भाजप कल्याण पूर्व, श्वेता महाले भाजप चिखली, मेघना बोर्डीकर भाजप जिंतूर, माधुरी मिसाळ भाजप पर्वती, मोनिका राजळे भाजप शेवगाव पाथर्डी, नमिता मुंदडा भाजप केज, देवयानी फरांदे भाजप नाशिक नाशिक मध्य, सई डहाके भाजप कारंजा आणि अनुराधा चव्हाण भाजप फुलंब्री. ठीक आहे. आता बघा, जे पहिलं आपण पंधरा नावं बघितलेत म्हणजे काय, पंधरा भाजपच्या महिला आमदार आहेत. ठीक आहे, हे नीट लक्षात ठेवा. आता आपण कोणाचं बघूया, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षाच्या किती महिला आमदार आहेत निवडून आलेल्या, तर चार. हां, आदिती तटकरे श्रीवर्धन, सना मलिक अणुशक्तीनगर, सुलभा खोडके अमरावती आणि सरोज अहिरे देवळाली. ठीक आहे. आता बघा, ठीक आहे, बघून घ्या सगळं, मग सांगते. हां, बघा, नंतर ज्या पुढच्या दोन आहेत ते शिं शिवसेना शिंदे गटाच्या आहेत. ठीक आहे. कोण? संजना जाधव कन्नड आणि मंजुळा गावित साक्री मतदारसंघ. ठीक आहे. आणि बावीसावे जे आहे ज्योती गायकवाड काँग्रेस धारावी. आता बघा, मला सांगायचं काय आहे की पहिल पंधरा ज्या आहेत ना त्या भाजपच्या आहेत. नंतर चार घ्यायच्या, चार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, नंतर दोन आहेत शिवसेना शिंदे गट आणि एक आहे काँग्रेस गटाच्या. ठीक आहे. मग काँग्रेस गटाच्या एक आहेत ना, मग नीट लक्षात ठेवा कोण आहेत, ज्योती गायकवाड आहेत काँग्रेसच्या आहेत आणि धारावी मतदारसंघ आहे. एक आहे ना, मग ते नीट लक्षातच ठेवा ॲटलिस्ट तेवढं तरी. नंतर शिंदे गटाचं कसं लक्षात ठेवा, संजना जाधव आणि मंजुळा गावित. ठीक आहे.
आता संजना आणि मंजुळा, हां, म्हणजे रिधम नाही वाटत आहे, पण ॲटलिस्ट लक्षात तर राहील संजना आणि मंजुळा. हां, तर संजना जाधव आणि मंजुळा गावित दोन जणी जे दोन आहेत तर ते शिंदे गटाच्या आहेत. ठीक आहे. संजना जाधव यांचा मतदारसंघ कन्नड आहे आणि मंजुळा गावित यांचा मतदारसंघ साक्री आहे. ठीक आहे, दोन लक्षात राहतील. आता उरले चार, ज्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या आहेत, त्यांची नावं नीट लक्षात ठेवा फक्त. आदिती तटकरे, सना मलिक, सुलभा खोडके आणि सरोज अहिरे. आता कसं लक्षात ठेवा, तीन तर एसवरच्या आहेत आणि आदिती तट तटकरे ए एस थ्री. ठीक आहे, असं लक्षात ठेवा. A S three, A for Aditi तट तटकरे आणि एस तर भाजप गटामधून ज्या निवडून आल्या त्यांच्याही याच्यात आहे. बघा, सई डहाके आहे, नंतर सुलभा गायकवाड आहे, स्नेहा दुबे आहे, सीमा हिरे आहे, ह्या भाजपच्या एसवरच्या आहेत. पण मग आपल्याला एसवरच्या ज्या आहेत ना राष्ट्रवादी काँग्रेसच्या, आपल्याला त्या स्वतःहून नीट लक्षात ठेवाव्या लागतील. कळतंय तुम्हाला? तर कसं लक्षात ठेवा, ॲटलिस्ट त्यांची नावं लक्षात ठेवा. हे बघा, आदिती तटकरे लक्षात ठेवा, नंतर सना सुलभा सरोज, सना सुलभा सरोज. ठीक आहे. फक्त सुलभासाठी काय लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला, सुलभा खोडके एक राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आहे आणि सुलभा नावाच्या अजून एक आहे सुलभा सुलभा गायकवाड, ज्या भाजपच्या आहेत कल्याण पूर्व. म्हणून सुलभा खोडके जर म्हटल्या तर अमरावतीच्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आणि सुलभा गायकवाड जर म्हटल्या तर भाजपच्या कल्याण पूर्व गटाच्या. त्यामुळे दोन्ही पण लक्षात ठेवा, सुलभा गायकवाड पण लक्षात ठेवा ज्या भाजपच्या आहेत आणि सुलभा घोड घोडके पण लक्षात ठेवा ज्या अमरावती मतदारसंघ ज्यांचा आहे. ठीक आहे. बघा, पंधरा आहेत भाजपच्या, चार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गट आणि दोन आहे शिवसेना शिंदे गट आणि एक आहे काँग्रेस गटाच्या. ठीक आहे. काँग्रेस गटाच्या कोण? ज्योती गायकवाड. आणि सुलभा गायकवाड म्हटलं तर भाजपच्या आणि ज्योती गायकवाड म्हटलं तर काँग्रेसच्या. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण पंधराव्या विधानसभेतील महिला आमदार बघितलेले आहेत. लवकरच भेटूया आपण भारतातील उच्चपदस्थ या टॉपिकमध्ये. धन्यवाद.